रोहित शर्माच्या नावावरती नवा इतिहास. मैदानात उतरताच रोहित शर्माने केला मोठा पराक्रम, कर्णधार म्हणून घडवला मोठा विक्रम. मित्रांनो, इंडिया विरुद्ध भारत दुसरी वनडे सामना कटक येथे मैदानावर चालू होता. तर रोहित शर्मा मैदानात उतरताच त्याच्या नावे नवीन विक्रम झालेला आहे. तर मित्रांनो, रोहित शर्मा या मॅचमध्ये चांगली कामगिरी देखील केली. त्याने 119 रन्स केला आणि त्यांनी गगनचुंबी सात षटकार मारले आणि क्रिस गेलचा 331 षटकांचा विक्रम त्याने मोडीत काढला आहे. तर अनेक रेकॉर्ड रोहित शर्माच्या नावावरती झालेला आहे. तर रोहित शर्माची आजची कॅप्टन म्हणून 50वा सामना होता. कॅप्टन म्हणून त्याने 50 केलेली आहे. तर मैदानात उतरताच रोहित शर्माने हा पराक्रम केला आहे. तर भारताकडून कर्णधार म्हणून त्याने 50 सामन्यामध्ये भारताचे नेतृत्व केले आहे. तर महेंद्रसिंग धोनी हा अव्वल एक नंबरवरती आहे. त्याने 200 सामन्यामध्ये भारताचे प्रतिनिधित्व केले आहे. तर रोहित शर्मा हा भारताचा आठवा प्लेअर आहे असा तो ज्याने 50 सामन्यामध्ये भारताचे प्रतिनिधित्व केले आहे. रोहित शर्माने मैदानामध्ये उतरताच, टॉसला जाताच हा विक्रम त्याच्या नावावरती झालेला आहे. The form is temporary, but the class is permanent. Rohit शर्माचे चाहते आज हेच बोलत आहेत. रोहित शर्माचा गेल्या काही दिवसामध्ये फॉर्म खराब होता, परंतु आज त्याने चांगली कामगिरी केली आहे. त्याचा कॅप्टन म्हणून 50वा सामना देखील होता आणि त्याने या सामन्यामध्ये भारत विजय देखील होईल आणि त्याने देखील चांगले फलंदाजी केली आहे.